इंदापूर तालुक्यातील फॉरेष्ट अधिकारी सूर्यवंशी यांचा मनमानी कारभार. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. इंदापूर तालुक्यातील फॉरेस्ट अधिकारी सूर्यवंशी यांचा मनमानी कारभार पुन्हा जनतेसमोर. पळसदेव गावातील उत्तम माणिकराव काळे हे वयाच्या चाळीसव्या वर्षी बेघर झाले असून वन विभागाचे फॉरेस्ट अधिकारी सूर्यवंशी यांचा मनमानी कारभार काय आहे हे उत्तमराव काळे यांच्या तोंडूनच आपण ऐकणार आहोत. चला तर पाहूया फॉरेस्ट अधिकारी सूर्यवंशी यांचा मनमानी कारभार काय आहे तो.
उत्तम माणिकराव काळे, राहणार पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझं वय ऐंशी वर्षाचं आहे.
हं, काय काय मागणी आहे तुमची?
पळसदेव पळसदेवमध्ये येडे नऊ गट नंबरमध्ये तिथं दहा घराचं नवीन बांधकामं चालली होती. त्यातली शेंडगेच्या सांगण्यावरून आमची दोनच घरं पाडली गेली, बाकीची आठ घरे तशीच आहे ती. त्यांचा वीट सगळं किंवा दगड सगळं हलवलं नाही. ते शेंडगे सांगण्यावरून मला आम्ही स्वकष्टाने आम्हाला बरेच पैसे आमचे त्यात गेले, तरी आम्हाला आर्थिक अडचण झळले बसली. तर आता हे बाकी तालुक्यात बरेच ठिकाणी अतिक्रमण केली, त्यात कोणाचं काय केलं नाही. कोणाच्या पाईपलाईनी गेल्या, कुणी रानं काढली, कुणी शाळा बांधल्या, तर त्यांचे कुठंच काय झालं नाही. आमची दोन घरं का पाडली? काय शेंडग्यांच्या ह्याच्यावर त्यासाठी शेंडग्याला सस्पेंड करण्यात यावं.
शेंडगे आणि तालुका ऑफिसर अजित सूर्यवंशी का?
तालुक्याचा ऑफिसर कोण आहे?
अजित सूर्यवंशी.
बर, त्यांच्याकडे गेलता का तुम्ही?
लय वेळा गेलतो.
बर, त्यांनी काय केलं?
मी त्यांनी काय नाही, अर्ज अर्ज घ्यायचे आणि गप्प करायचे. मी बावीस सात पासून ब ह्या वनभवनला उपोषणाला बसलो होतो.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
सत्तावीस ह्याच्यापर्यंत, शुक्रवारपर्यंत, म्हणजे किती शुक्रवार, शुक्रवारपर्यंत उपोषणाला बसतोय, तरी आमचं आमच्यावर कुणीही दखल घेतली नाही, आमच्यापर्यंत कुणीही आलं नाही विचार तुम्ही का बसलाय यासाठी.
तुम्हाला कोणी पैशाची मागणी केली का?
यांनी केली ते वनपालनी केली पैसे मागणी, वनपालनी.
कोण आहे वनपाल?
गावटे.
किती?
ते काय म्हणले, आता सुरुवातीला दहा हजार द्यायचे, असं वर वर करून सगळं घर संपूर्ण वस्तू पन्नास हजाराची भरती मला करायची, तर तुम्हाला घर बांधून मिळतो नाही. मग आम्ही त्यांना काय म्हणलं, आता आमच्यापाशी पैसे नाहीत, रविवारी शर्ट काही जनावरे काय थोडंसं इकडून तिकडून घेऊन सोमवारी पैसे तुमचं देतो. तर आमचं शनिवारीच घर पाडलं.
तुम्ही जिथं राहताय ती वस्ती अतिक्रमणात आहे का कशी आहे?
संपूर्ण अतिक्रमणात व्यवस्थित.
मग तुमचं एकट्याच पडलं?
दोन घराचे पाडले, एक बनसोडे याला बनसोडीचं माझं पाडलं. त्याने पैसे दिले नसल्यामुळे पाडलं ना, आमचे पैसे दिले नसल्यामुळे पाडलं.
आणि तालुक्यात कुठं कुठं अतिक्रमण आहेत तुम्हाला माहिती आहेत का काय?
तालुक्यात लाखेवाडी आहे, राजवडी आहे, बिगोन बिगोन आहे, कुमरगाव आहे,
अजून
शहा आहे, बिजवडी आहे. एवढे असताना बाकीचे काय झालं नाही.
कुणाची रानं बिन आहेत का? कुणी अतिक्रमण केलंय का रानाचं फॉरेस्ट मध्ये?
तर बाकीच्या आमच्या गावात नाही, बाकीच्या गावात केलेले. दोन लाख रुपये द्यायचं आणि एक एकर रान काढायचं.
दोन लाख रुपये द्यायचं.
एक एकर रान काढायचं.
तुमच्या गावात आहेत तशी?
तर आहेत काय बाहेर गावात काय तपास लागला.
Maharashtra police news चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.